नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत सेशल दरम्यान पाच करारांवर स्वाक्षऱ्या. कृषी संशोधन आदी क्षेत्रात परस्पर सहकार्याला प्राधान्य. गुजरातमध्ये आरक्षणाच्या मागणीवरून पटेल समाजाचं आजही आंदोलन. हिंसेनं काहीही साध्य होत नाही असं सांगत पंतप्रधानांचं गुजरातच्या जनतेला शांतता राखण्याचं आवाहन. ओदिशात सीमा सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक, तीन जवान शहीद तर सहा जवान जखमी. संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कायमस्वरूपी कृषी विमा सुरू करण्याची गरज उपराष्ट्रपतींकडून व्यक्त. मुंबईत आज मध्यरात्रीपासून पाणी कपात, निवासी वापरासाठी वीस टक्के तर मोठ्या उद्योगांसाठी पन्नास टक्के कपातीचा निर्णय. आणि मराठा, मुस्लिम आणि धनगर आरक्षणाचा निर्णय येत्या पंधरा दिवसात जाहीर करावा, अन्यथा मंत्र्यांना राज्यात जाब विचारला जाईल, राधाकृष्ण विखे पाटील यांचा इशारा. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज सातव्या वेतन आयोगाला चार महिन्यांची मुदतवाढ दिली. हा आयोग पुढील महिन्यामध्ये आपला अहवाल सादर करणार होता, मात्र आता त्याचा कार्यकाळ एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलाय. केंद्राचे अठ्ठेचाळीस लाख कर्मचारी आणि पंचावन्न लाख निवृत्ती वेतनधारकांच्या वेतनाचा आढावा घेण्यासाठी गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये या आयोगाची स्थापना झाली. व्यावसायिक खटल्यांचा त्वरित निपटारा करण्यासाठी लवाद कायद्यामध्ये सुधारणा करण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. भारत आणि सेशेल्स या दोन देशांदरम्यान परस्पर सहकार्यासंबंधी पाच करारांवरती आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. भारत भेटीवर आलेले सेशेल्सचे राष्ट्राध्यक्ष जेम्स अलेक्स मिशेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर या करारांना अंतिम स्वरूप देण्यात आलं. कृषी संशोधन, नौवहन सुरक्षेच्या संदर्भात सेशल्सला मदत, हवाई सेवेचा विस्तार तसंच करसंबंधी सूचनांच्या आदान-प्रदानांबाबत हे करार करण्यात आले. सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं सेशल्सला भारताकडून एक डॉर्नियर विमान भेटीदाखल देण्यात येणार आहे. आज झालेल्या करारांमुळे भारत आणि सेशेल्स या धोरणात्मक भागीदारांमधले संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे.
बिहारसाठी केलेल्या घोषणा अंमलात आणण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. आज नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं बिहारच्या विकासासाठी मोठ्या घोषणा केल्याचा विरोधकांचा आरोप गडकरींनी यावेळी खोडून काढला आणि यासंदर्भात चर्चेचं आव्हान दिलं. बिहारमधले रखडलेले प्रकल्प मार्गी लावल्याचं गडकरींनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. पटेल समाजाला इतर मागासवर्गीय कोट्याअंतर्गत आरक्षण मिळावं या मागणीसाठी गुजरातमध्ये पटेल समुदायानं पुकारलेल्या बंद दरम्यान आज काही ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडल्याचं वृत्त आहे. अहमदाबाद, सुरत आणि मेहसाणा जिल्ह्यातल्या संवेदनशील ठिकाणी अद्यापही संचारबंदी सुरूच आहे. या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी निमलष्करी दल आणि दंगलविरोधी पथकाचे हजारो जवान तैनात आहेत. बंद यशस्वी करण्यासाठी पटेल समुदायाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून दुकानं बंद केली, तसंच अनेक ठिकाणी वाहनं आणि सरकारी गोदामं जाळल्याचंही वृत्त आहे. गुजरातमध्ये सुरू असलेल्या या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय. महात्मा गांधी आणि सरदार पटेलांची भूमी असलेल्या गुजरातमध्ये हिंसा होणं अतिशय क्लेशदायक असल्याचं सांगत जनतेनं शांतता राखावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलंय. हिंसेनं काहीही साध्य होत नाही, लोकशाहीच्या मर्यादा पाळूनच आंदोलन करावं असंही त्यांनी म्हटलंय. सरकार जनतेच्या कल्याणासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही पंतप्रधानांनी दिली आहे. जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात उरी प्रांतात लष्करानं हाती घेतलेल्या शोध मोहिमेदरम्यान लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये दोन दहशतवादी ठार झाल्याची माहिती संरक्षण विभागाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. या भागामध्ये दहशतवादी लपले असल्याचं कळताच लष्करानं ही मोहीम सुरू केली. या दरम्यान दहशतवाद्यांनी लष्करी अधिकाऱ्यांवर गोळीबार केला. त्याला प्रत्युत्तर देताना एक दहशतवादी ठार झाल्याचं प्रवक्त्यानं सांगितलं. दरम्यान जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यामध्ये काल रात्री पाकिस्तानी सैन्यानं नियंत्रण रेषेवर केलेल्या गोळीबारामध्ये भारतीय लष्कराचे एक अधिकारी शहीद झाल्याचं वृत्त आहे. ओदिशातल्या मलकानगिरी जिल्ह्यामध्ये आज सकाळी सीमा सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये तीन जवान शहीद झाले तर सहा जवान जखमी झाले. ओदिशातल्या दुर्गम भागामध्ये ही घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलं. नक्षलवाद्यांचं वास्तव्य असलेल्या भागामध्ये सीमा सुरक्षा जवानांची शोध मोहीम सुरू असताना नक्षलवाद्यांनी आधी भूसुरुंग स्फोट घडवला आणि त्यानंतर जवानांवर गोळीबार केला. या ठिकाणी सुमारे तीस जवान उपस्थित होते. नैसर्गिक संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून कायमस्वरूपी कृषी विमा सुरू करण्याची गरज आहे असं मत उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी यांनी व्यक्त केलंय. भारतीय विमा संस्थेच्या हिरक महोत्सवी वर्षाच्या समारोप प्रसंगी ते आज मुंबईत बोलत होते.
गरिबांना विमा सुरक्षा दिल्यास दारिद्र्य निर्मूलनात मोठी मदत होऊ शकेल असं उपराष्ट्रपती म्हणाले. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी समाजातल्या इतर घटकांनी पुढे यावं असं आवाहन यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. शेतकऱ्यांना व्यक्तिगत विमा सुविधा देणारं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य ठरलंय असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई महापालिकेनं आज मध्यरात्रीपासून पाणी कपात करण्याचा निर्णय जाहीर केलाय. मुंबई शहर आणि उपनगर परिसरातल्या निवासी, व्यापारी तसंच छोट्या औद्योगिक क्षेत्रांसाठी वीस टक्के तर मॉल्स, तारांकित हॉटेल्स, शीतपेय कारखाने आणि मोठ्या औद्योगिक उत्पादकांसाठी पन्नास टक्के एवढी पाणी कपात केली जाईल. यंदा पावसाचं प्रमाण घटल्यामुळे पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांमधली पाण्याची पातळीही कमी झाली आहे. वैतरणा धरणामध्ये दोनशे बावीस दिवस तर भातसा धरणामध्ये एकशे चौऱ्याहत्तर दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. हा पाणीसाठा अपेक्षित साठ्याच्या अठ्ठावीस टक्के इतका असल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून तातडीनं पाणी कपात करण्यात येत असल्याचं महापालिकेनं नमूद केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. मुंबई महा महापालिकेकडून ठाणे आणि भिवंडी महापालिकांना करण्यात येत असलेल्या पाणी पुरवठ्यातही आज मध्यरात्रीपासून वीस टक्के कपात करण्यात येणार असल्याचं पालिकेनं जाहीर केलं आहे. मराठा, धनगर आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. येत्या पंधरा दिवसात या आरक्षणांबाबत सरकारनं निर्णय घेतला नाही तर मंत्र्यांना त्यांच्या दौऱ्याच्या वेळी जनता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही असा इशारा विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज दिलाय. मुंबईतल्या महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटीच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेच्या वेळी ते बोलत होते. सरकारच्या या वेळकाढूपणाबद्दल संपूर्ण राज्यात असंतोष पाहायला मिळतोय. या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती बहुजन समाजाला शासन दुर्लक्षित करत आहे असंही ते म्हणाले. मराठवाड्यामध्ये दर तीन तासाला एक शेतकरी दुष्काळामुळे आत्महत्या करतोय, मात्र असं असूनही सरकारला दुष्काळाचं गांभीर्य नाही अशी टीकाही त्यांनी केली. दुष्काळी तालुक्यामध्ये सरकारनं भोजनालय सुरू करावीत अशी मागणीही विखे पाटील यांनी केली आहे. बिहार राज्याप्रमाणे दुष्काळग्रस्त मराठवाड्यालाही पंतप्रधानांनी विशेष पॅकेजची मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केली आहे. लातूर तालुक्यातल्या चिंचोलीराववाडी, गंगापूर आणि पेठ या गावांना भेट देऊन तिथल्या शेतकऱ्यांशी राणेंनी आज चर्चा केली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारवर टीका करताना शेतकऱ्यांना पुढचं खरीपाचं पीक येईपर्यंत सर्व बिलं, कर तसंच शुल्क माफ करावं आणि प्रत्येक कुटुंबाला पन्नास हजार रुपये रोख मदत करावी अशी मागणीही त्यांनी केली.
दुष्काळ, महागाई, पाणी, चारा छावणी, आर्थिक मंदी या प्रश्नांकडे राज्य आणि केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सोलापूर जिल्हा काँग्रेस आणि बहुजन समाज पार्टी यांच्या वतीनं आज एक मोर्चा काढण्यात आला. सोलापूर जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून जाहीर करा, जनावरं आणि पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडण्यात यावं, रोजगार हमीची कामं तत्काळ सुरू करण्यात यावीत यासह विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांना सादर करण्यात आलं. दलित समाजाला स्वस्त दरामध्ये धान्य मिळावं, दारिद्र्य रेषेसाठी पुन्हा पाहणी करावी, रमाई आवास योजनेतली सातबाराची अट शिथिल करण्यात यावी अशा मागण्या बहुजन समाज पक्षाच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चादरम्यान करण्यात आल्या. घरकुल योजनेचा निधी शिल्लक असूनही राज्य शासन या योजनेच्या कामाला गती देत नाही असा आरोप करत रिपब्लिकन पक्षाच्या खोब्रागडे गटाच्या वतीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत तेलंग यांच्या नेतृत्वाखाली आज नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण, पूरग्रस्तांना लागलीच मदत या आणि अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. कोल्हापुरातल्या टोल वसुलीला राज्य सरकारनं दिलेली पंधरा दिवसांची स्थगिती आज संपल्यानंतर कंपनीनं पुन्हा टोल वसुली सुरू करू नये यासाठी आज टोल विरोधी कृती समितीनं शहरामध्ये निदर्शनं केली. रस्ते विकास प्रकल्पाच्या मूल्यांकनानंतर आयआरबीची रक्कम कशी द्यायची यावर चर्चा सुरू असून हा प्रश्न लवकरच निकाली निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता टोल वसुली सुरू करू नये, अन्यथा कोल्हापूरकर त्याला तीव्र विरोध करतील असा इशारा असा इशारा कृती समितीनं दिला आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आजही घसरणीचं सत्र सुरूच राहिलं. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात तीनशे अठरा अंकांची घसरण होऊन तो सव्वीस हजाराच्या खाली पंचवीस हजार सातशे पंधराच्या आसपास बंद झाला. दोन दिवसांपूर्वी झालेल्या मोठ्या घसरणीनंतर शेअर बाजार काहीसा सावरला होता. मात्र आशियाई बाजारात असलेल्या संमिश्र परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती गुंतवणूकदारांनी नफेखोरी केल्याचा नकारात्मक परिणाम शेअर बाजाराच्या निर्देशांकावर झाला. बांधकाम, माहिती तंत्रज्ञान, वाहन आणि ऊर्जा क्षेत्रातल्या समभागांची आज जोरदार विक्री झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीमध्येही एकोणनव्वद अंकांची घसरण होऊन तो सात हजार सातशे ब्याण्णव वर स्थिरावला. आणि आता बातमी हवामानाची. सोलापूर शहर आणि परिसरामध्ये आज दुपारी पन्नास ते पंचावन्न मिलीमीटर इतका पाऊस झाला. पुण्यातही आज पहाटे पावसाच्या सरी बरसल्या. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोकण, गोवा, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल बत्तीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस, नागपूर चौतीस आणि तेवीस, पुणे तीस आणि बावीस, औरंगाबाद तेहतीस आणि तेवीस, नाशिक एकोणतीस आणि एकवीस, कोल्हापूर एकोणतीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि बावीस, सोलापूर बत्तीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल चौतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत सेशल्स देशादरम्यान पाच करारांवर स्वाक्षऱ्या, कृषी संशोधन आदी क्षेत्रात परस्पर सहकार्याला प्राधान्य. गुजरातमध्ये आरक्षणाच्या मागणीवरून पटेल समाजाचं आजही आंदोलन. हिंसेनं काहीही साध्य होत नाही असं सांगत पंतप्रधानांचं गुजरातच्या जनतेला शांतता राखण्याचं आवाहन. ओदिशात सीमा सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक, तीन जवान शहीद तर सहा जवान जखमी. संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कायमस्वरूपी कृषी विमा सुरू करण्याची गरज उपराष्ट्रपतींकडून व्यक्त. मुंबईत आज मध्यरात्रीपासून पाणी कपात, निवासी वापरासाठी वीस टक्के तर मोठ्या उद्योगांसाठी पन्नास टक्के कपातीचा निर्णय. आणि मराठा, मुस्लिम आणि धनगर आरक्षणाचा निर्णय येत्या पंधरा दिवसात जाहीर करावा, अन्यथा मंत्र्यांना राज्यात जाब विचारला जाईल, राधाकृष्ण विखे पाटील यांचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आशियाई बाजारातल्या मंदीच्या तडाख्यामध्ये मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात गेल्या सोमवारी ऐतिहासिक घसरण झाली होती. चीननं आपल्या चलनाचं अवमूल्यन केल्यामुळे आपल्या देशाच्या शेअर बाजारावर विपरीत परिणाम झालाय. येत्या काळामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेवरती या घटनेचा नेमका कसा परिणाम होऊ शकतो या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी अर्थतज्ज्ञ अजित रानडे यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.